नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Yojana Margdarshan या आपल्या चॅनलमध्ये. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. बंधू भगिनींनो, आज आपण लाडकी बहीण योजनेबाबत नवीन अपडेट घेऊन आलो आहे. चला तर मग पाहूया या नवीन अपडेटमध्ये काय आहे. तत्पूर्वी बंधू भगिनींनो, आपण आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बंधू भगिनींनो, ज्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आहे, ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाची योजना आहे, जी राज्यातील महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना आर्थिक मदत दिली जाते. चला तर मग या योजनेची new update काय आहे ते जाणून घेऊया. तर new update असा आहे बंधू भगिनींनो, ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नाही, मात्र आता ज्यांचं वय वय वर्ष एकवीस पूर्ण झालं आहे अशा महिलांना हा लाभ द्यायचा की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाणार आहे. आतापर्यंत वय वर्ष एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना या योजनेचा लाभ मिळतोय. लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यावेळी एकवीस वर्ष पूर्ण झाले नव्हते, मात्र आता एकवीस वय वर्ष पूर्ण झालेलं आहे अशा महिलांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे त्यांना लाभ द्यायचा की नाही याची नोंद मंत्रिमंडळ बैठकीत नव्याने निर्णय घेतला जाणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अपात्र ठरलेल्या महिलांची संख्या कमीत कमी नऊ लाख होणार आहे. यापूर्वी पाच लाख महिलांची नावे कमी करण्यात आली होती. या दिव्यांग विभागातून लाभ घेणाऱ्या महिलांना तसेच वाहन असलेल्या आणि निकषात न बसणाऱ्या महिला आहेत त्यांना आता अपात्र ठरवलं जाणार आहे. तर बंधू भगिनींनो, हे होते आजचे नवीन अपडेट. तुम्हाला माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.